आता आलो सिस्टरला आणायला आणि गाडीमध्ये येताना एवढी थंडी वाजते ना, बेकार हालत आणि पाऊस पण आहे. रात्रीचं एवढं काय दिसणार नाही. तर मजगावला आलो आहे, गाडी साईडला लावली आहे. बेकार पाऊस आणि थंडी लागते आहे बघा, वारा पण सुटला आडस. तर बस आहे. पाऊस बघा काय पडतोय, तुफान आणि एकदम वारा बिरा आडस सुटलाय, आडस पडतोय पाऊस. आता आम्ही घरामध्ये आहे, आता आम्ही घरामध्ये आणि तुफान पाऊस आला, तुफान बेकारवाला. आवाज आहे का फक्त? बघा. बेकार बेकार. काय होते, इथेच आहे मी उभे, जात नाही उभे, बाहेर नाही आहे.
Oh my God.
आडच पाऊस, पाऊस आडच पाऊस,
एक नंबर.
जाम बेकार पाऊस पडतोय. हा बघा पाऊस बघा काय. आणि बेकार पाऊस सुटलाय आणि वारा बिरा एवढा सुटलाय की विचारूच नका. आणि लाईटी बिटी जाण्याचं शक्यता वाटते आहे तरी, लाईट जाऊन देऊ नको. फक्त आवाज आहे का? आत्ता वाजले साधारणपणे 9:15 झाले, 9:15. आणि पावसाला सुरुवात झाली एवढी जोरात आली, घराच्या बाहेर पडण्याची हीच नाही आहे. बेकार पाऊस पडतो. तर आज आपल्याकडे जेवायला
आता काय खालचं रूम आहे ना बाय, काम चालू आहे त्यांचं. खालचं रूम आहे ते मोठा किचन केला नाही, पूर्ण लाद्या लावला नाही.
भात आहे, वाटाणा भात आहे. आणि हा आणला होता ॲक्च्युली दादाने घेऊन आला होता बाहेरून. तर आज आपल्याकडे हे आहे स्पेशल आहे थोडाफार पापड, दोन पापड, लोणचं ठेवलंस, साधा भात पण टाकायच्यात थोडासा.
काम चालू आहे खालचं रूम ते. हो. तुला हवा का बाबा नाही गरज नाही, उजेडाची तर अजिबात गरज नाही.
हा माझा आहे, तो पापड दे मला,
ए चल, हे वाला घे, धर.
काय केलं
हे काय, हे काय एवढे हेच
तो नको.
कोणता माणूस तरी आणि काय अजून काय म्हणत नाही.
आहे. हे घे ना.
हे असं जेवण आहे आज आपल्याकडे, हे जेवूया.
तिला बरं वाटत नाही.
आणि आज पावसाने तुफान घातला नाही, तर आज पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे आत्ता पाऊस जरा थांबला आहे. तर आता जेवूया फटाफट, कारण का लाईट जाते गावामध्ये, तर तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे फटाफट जेवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला, नाही तर उद्या सकाळी भेटू.
वादळ खूप आहे आमच्याकडे.
हा उद्या माझी मॉर्निंग आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे चला फटाफट जेवतो, मग भेटतो तुम्हाला.
मस्त जेवायला घेतलंय आणि घेऊया. थोडासा भात मिक्स करतोय त्याच्यामध्ये. आता बसतोय बेडमध्ये, खाव्या आणलेला भात. मस्त झालं, मस्त. तर हा वहिनीने करून आणला होता भात. तर आता जेवतो आणि नंतर भेटतो. आमचं कुकडी. तर चला. तर आता चालून मला सकाळचे मॉर्निंगचे 7 झालेत, 7:11 झालेत आणि आता मी चाललो आहे जॉबला. तर ॲक्च्युली चांगला व्ह्यू दिसला तर बोललो कॅप्चर करूया. हा बघा. आणि इकडे शेती झालेली आहे, दळ्यामध्ये डाळबीड लावून झाली आहे. आणि हे बघा, सकाळ मॉर्निंगचा व्ह्यू खतरनाक वाटतो. चला जाऊया आणि पुढचा पण खतरनाक व्ह्यू दिसतो, तिथं पण दाखवतो. चला, हा बघा, इकडला व्ह्यू दाखवतो. हा बघा, सकाळचा मॉर्निंगचा इकडला व्ह्यू. समोर खाडी आहे, मोबाईलमधून एवढे दिसणार नाही, पण रिअलमध्ये बघितलात ना, हे बघा, रिअलमध्ये बघितलात ना तर खूप सुंदर नजारा दिसतो इथून, भारी वाटतं बघायला. रात्रीचे तिकडे लाईट भेटतात. तिकडे ॲक्च्युली हा आहे एक मिऱ्यावरचा दिसतो आणि दुसरं म्हणजे साखरदारचा दिसतो, पण एवढे लांबचं दिसत नाही, पण लाईटी दिसत, खूप भारी वाटतं रात्रीचा पण नजारा. हे बघा, समोर घर बांधलंय एका माणसाने, खतरनाक वाला नजारा आहे बघा. पाऊस, वारा बिरा सुटलाय बघा. हा बघा, पावसाचं असंच आहे. आत्ता वाजले साधारण 6 वाजले, 6:15 झाले आणि खतरनाक वाला पाऊस लागतोय, खतरनाक वाला वारा बिरा आडत सुटलाय. पण मला जायचं बहिणीला आणायला, आता एवढं पाऊस जायचं कसं ते समजत नाही. खाली पाऊस पण खूप धरलाय आता. तर तुम्ही म्हणा सारखे पावसाचे ब्लॉग असतात, कारण की आम्ही दाखवतोय कोकणामध्ये किती पाऊस पडला आणि किती वारा वगैरे. बेकार वारा चालू आहे, बेकार आडच वारा आणि पाऊस पण तेवढाच पडतोय.
मला
बघा. काय करते सायस?
ती बालडी लावायची ती इथे.
एवढी गाठी पोचणार नाही बा. आता मी नाही जाणार पावसात एवढा भिजायला. लावून दे, नंतर लावीन, जाताना लावीन मी बालडी. आडच वारा इकडे पण तेच आहे.
त्या साईडला बघा, त्या साईडला बघा, पूर्ण पाऊस धरलाय, आडच पाऊस धरलाय. आणि माझा आवाज येतोय का माहीत नाही, कारण का पत्र्या ना, पत्र्याच्या पत्र्यावरती पाणी पडत आहे, त्याच्यामुळे. हे बघा वारा किती वेळ सुटलाय, आडच तुफान पाऊस आहे. सध्या तरी कोकणामध्ये तुफान पाऊस पडतोय, बेकारवाला, घरातून बाहेर पडवत नाही एवढा पाऊस आहे. आता आलो सिस्टरला आणायला आणि गाडीवर येताना एवढी थंडी वाजते ना, बेकार हालत, आणि पाऊस पण आहे. तर एवढं काय दिसणार नाही. तर मजगावला आलोय, गाडी साईडला लावली आहे. बेकार पाऊस आणि थंडी लागते बघा, वारा पण सुटला आडच. तर बस याची वाट बघूया. तर चला,
काय तर शेती
तर आमच्याकडे गेले लाईट आणि
फक्त हे झाकण दे.
आईने आणलंय मस्त की वडापाव खायला. तर पहिले चहा घेऊया आणि मग आणि वडापाव खाऊया.
जास्त गरम नाही धर.
तर चला, हे बघा इथे वडापाव आहेत बघा. आणि आमचं कुकडी म्याव म्याव करत आहे.
काय बाई बघित ना कसा सुधारायचा काय माहिती.
ॲक्च्युली झाले सर्दी मला पण, पावसातून थोडासा भिजलो होतो त्याच्यामुळे सर्दी आली.
त्या पोराचं नाव काय चितमलच नाही कुठून नाही.
कोणाचं? तर घेऊया आता खायला वडापाव. प्लेट कुठे गेली? प्लेट प्लेट प्लेट, तर प्लेट नको त्याच्यात, तेच घेऊया ना, परत प्लेट पडायची धुवायला. तर मम्मीला त्रास नको, हे डायरेक्ट घेऊन जाऊया. चहाच ठेवतो साईडला. तर चला घेऊन डायरेक्ट हेच. तर लाईट कधी येईल काय माहिती, बघू लाईट येईल तेव्हा करूया नाश्ता संध्याकाळचा. तर चला, आज जरा पाऊस नाही बरं वाटतंय बघा, पाऊस नाही जरा आज. मस्त नाश्ता करूया वडापाव आणि चहा. वडापाव आणि चहा जी जो कॉम्बिनेशन आहे ते एकदम बेस्ट आहे वडापाव आणि चहा. तर वडापावसोबत चहा भारी लागते. आणि प्लस भजी, भजी तर नाही, ताईने वडापावच घेऊन आले.
तर नाश्ता करतो, मग भेटतो. तर माझ्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तुम्ही सगळे जास्त करून खाणं आणि पाऊसच दिसत दिसत असेल, कारण मी घरातल्या फॅमिलीच ब्लॉग करतो, कारण का घराच्या बाहेर तर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे फॅमिली ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमधून सांगा आवडतात तर नेहमी करत राहीन फॅमिली ब्लॉग. आणि मान्सूनमध्ये अजून पावसामध्ये मी अजून बाहेर पण पडलो नाही कुठे जायला, इकडे तिकडे वॉटरफॉलला. तर सध्या जॉबच्या भानगडी, सध्या जॉब चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर जाता येत नाही. आणि माझे सध्या मॉर्निंग चालू आहे, नाईटच्या वेळी तर बघूया कुठे बाहेर जाता येतं आहे काय. तर चला, कारण मम्मीमध्ये काय भाषण देतो आहे. तर वडापाव खातो, चहा आणि वडापाव खातो, मग तुम्हाला भेटतो. तर चला, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू असेल नव्या धमाक्याचा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि फॅमिली ब्लॉग आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, भेटूया नेक्स्ट धमाकेदार ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.